सध्या सीझन चालू आहे कैऱ्यांचा. चला लोणचं करूयात आता. कैरी, लोणच्याचा मसाला, मीठ. सर्वप्रथम तेल गरम करूया, म्हणजे कैरी चिरून होईपर्यंत तेल गार होईल. तेल गरम झालंय. कैऱ्या स्वच्छ धुवून एकदम कोरड्या पुसून घ्यायच्या, नाही तर लोणचं खराब होऊ शकतं. गार झालेल्या तेलात मसाला मिक्स करू. चिरलेल्या कैरीत मीठ मिक्स करूया. मसाला मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स करायचं. हे मिश्रण असंच ठेवूयात 4 तास. हा झाला पहिला भाग. कलर सुरेख आलेला आहे. दुसरा आणि शेवटचा भाग. गरम करून गार केलेलं तेल लोणच्यामध्ये मिक्स करायचंय. सुंदर ना? स्वच्छ धुतलेली उन्हात वाळवलेली बरणी आहे. याच्यामध्ये लोणचं भरून ठेवायचं आहे, म्हणजे ते टिकतं. आताच ताजं केलेलं लोणचं आहे.
वाह, एकदम चटकदार. क्या बात है.
Enjoy.